तुमचं गाव जत्रा जत्राट गाव आहे निपाणी तालुका जिल्हा बेळगाव जिल्हा बेळगाव बरोबर किती बर। दिवसापूर्वी प्रोडक्ट घेतला की आता घेऊन दोन अडीच महिने झाले दोन अडीच महिने झाले घेतलाय बरोबर आता आराम वाटते का वाटते वाटते आता आराम काय त्रास होतो तुम्हाला कंबर तु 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 दुखत तु होती पोटा दुखत होत पाटीत दुखत होत पाटी कंबर पोटात पोटा दुखत होत ते पायाचं घोट सुजलं होतं पायाचे गोटे सुजलेले होते बरोबर लागलंय तसं कमी झाले कमी झाले तुम्हाला झोपून फरक पडला का पाणी पिऊन फरक पडला झोपूनच फरक झोपूनच जास्त फरक पडला पाणी पाणी पिते पाणी पिऊन पित पिते बरं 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 वजन कमी झाले काय झाले बर अच्छा पोटाचा मेन त्रास होता तुम्हाला होय मग यासाठी तुम्ही दवाखाना केलेला नव्हता का पडला नव्हता त्याचा गुण आलेला मग ओपरायला एका माझ्या मागे घेतलं घेतलं ओपरायला दोन अडीच त्याच्यापासून गुण पटला तुम्हाला गुण पटला पटला दवाखान्याला काय खर्च केला का केला मुलाला खर्च केला किती केला होता केला होता लाख दीड लाख रुपये खर्च लाख दीड लाख रुपये खर्च केलं तरी पोटाचं काय कमी झालं नाही पोटाचं एक्स रे वगैरे काढलं होतं काढलं सोन ग्राफी केली होती काय दाखवलं होतं का त्यात आपण दाखवतो मुलगीला का मुलग्याला दाखवले आता ते पोटाचं पूर्ण कमी झाले झाले पोटाल कमी झाले पाठीले कमी झाले कंबर कमी झाले हात कमी झाले वजन कमी झाले वजन पण कमी झाले पाठीचं पण कमी झाले बरोबर या फोटो ते वापरावं असं वाटतंय का वाटत वापर असं वाटतंय एक दिवशी तर उपरा दुसरं त्याने जड वाटतंय एक दिवशी नाही वाटलं वापरलं तर दुसरं दिवशी जड वाटत आता दोन अडीच महिने झाले झाले आता रोजच्या रोज थंडणीत काम वगैरे सगळं होत्या काम वगैरे जेवण खान जाते पोटाला जेवण पण जाते अच्छा भूक लागत नव्हती ग आधी कमी लागायची आता पूर्णपणे भूक लागते दिवसभर फ्रेश राहते तुमच्या माध्यमातून तुम लोकांना बोलला ग मला या गोष्टीपासून बरं मं, वाटलंय म्हटलंय की कुणाला पटतय कुणाला पटते कोणाला नाही पटत कोणाला पटल दे जे घेल त्यालाच पटल पटना पटणार जेणे घेतलं त्यालाच पटणार जेणे घेतलं त्याला पटल पटल नाहीतर सांगून असं पटणार पटणार नाही धन्यवाद तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल ते वस्तू ची मॅट्रेस पाण्याची बाटली ही वापरल्याबद्दल धन्यवाद तुमच्या जीवाला आराम मिळाले तुम्ही तुमच्या माध्यमातून आणि चार लोकांना सांगा लोकांचे आशीर्वाद घ्या दवाखान्याला जाणं बंद होऊन जाईल काही गोळ्या बंद होऊन जातील ठीक आहे ठीक आहे धन्यवाद मी तमन्ना गडदे आज मध्ये निफाणी तालुका निफाणी जिल्हा बेळगाव या गावी येऊन आजीची मुलाखत घेतली त्यांना छान बरं वाटलेलं आहे त्यांचे पाच सहा हजार बरे झालेले आहेत शिवाय त्यांना दोन अडीच लाख रुपये खर्च सांगितलं तोही वाचलेला आहे आणि हा त्यांचा मुलगा बिराप्पा कबूर आहेत हे एक मेंढपाळ आहेत पण धाडस करून त्यांनी घेतलं आणि त्यांच्या आईला बरं वाटलं हे एक खूप आनंदाची गोष्ट आहे तसेच भाग्याची गोष्ट आहे आणि आमच्या आशीर्वादाची गोष्ट आहे Nossa, tia.